स्वागत. मी प्रमोद सस्ते. आज मराठा आरक्षणावरती आपण दररोज नेहमीप्रमाणे जे बोलतो त्याच अनुषंगाने आज कोल्हापूर येथे मराठा आरक्षण संघर्ष समिती यांची पत्रकार परिषद थोड्याच वेळापूर्वी 2 तासापूर्वी पार पडली आणि त्यांनी सरकारशी समन्वयाची संवादाची भूमिका घ्यावी या पद्धतीने त्यांनी त्यांची भूमिका मांडली. ह्या भूमिकेमध्ये त्यांनी स्पष्टपणे मनोजदादा जरांगे यांना कुठल्याही पद्धतीचा विरोध नसला केला तरी सुद्धा आज सर्वसामान्य कुटुंबातील तरुण ज्यावेळेस मराठा आरक्षणासाठी रस्त्यावरती येतात, आंदोलनासाठी आपले अनेक वर्ष खर्च केलेले आहेत, त्याचपैकी श्री अक्षय तावरे एक मराठा सेवक आपल्या सोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आज आपण कोल्हापूरची जी पत्रकार परिषद होती ती पाहिली आणि चिंतन परिषद जी संभाजीनगर औरंगाबादमध्ये झाली रमेश केळे पाटील यांची सुद्धा आपण पाहिली. आज तुम्ही गेले कित्येक अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा ज्यावेळेस विषय येतो, आंदोलनं होतात, त्यावेळेस सक्रिय सहभाग असतो तुमचा. आज ही जी मराठा आरक्षणासंदर्भात आरक्षण संघर्ष समितीची परिषद कोल्हापूरमध्ये पार पडली, त्याविषयी तुमची काय भूमिका आहे?
निश्चितच त्या ठिकाणी जी काही परिषद पार पडली ते त्या परिषदेच्या बाबतीत ज्या काही प्रसार माध्यमामध्ये बातम्या आल्या की मनोजदादा जरांगे यांना वगळून ती परिषद करण्यात आली, त्यामध्ये जी काही संघर्ष समिती होती, ज्या काही 40 संघटना होत्या, तर मला असं वाटतं की त्यामध्ये कुठेही मनोजदादा जरांगेंना विरोध दर्शवण्यासाठी किंवा कुठेतरी आंदोलन भडकवण्यासाठी ती परिषद झालेली नव्हती. आपण जर त्यांचं म्हणणं बघितलं त्या परिषदेमध्ये तर निश्चितच ते जे मराठा बांधव आहेत त्यांचं म्हणणं काय येतं की कुठेतरी आपण आता संघर्ष करत असताना, आंदोलनाचा मार्ग अवलंब करत असताना कुठेतरी सरकारशी आपण समन्वय पण साधला पाहिजे. म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याला सारथी मिळाली, ज्या पद्धतीने आपल्याला अण्णासाहेब पाटील महामंडळ मिळालं, त्या पद्धतीनेच कुठेतरी आपल्याला आरक्षणाचा पण मार्ग सरकारसोबत समन्वय साधून चर्चा करून पुढील टप्प्यामध्ये आपल्याला तो साधता येईल. आणि हीच त्या लोकांची मागणी आहे आणि भावना आहे. त्याही लोकांच्या म्हणण्यातून असं कुठं आलेलं नाही की त्यांचा मनोजदादा जरांगेंना किंवा या सर्व गोष्टींना विरोध आहे. एक आंदोलक म्हणून मलाही असं वाटतं की महाराष्ट्रातला जो काही सर्व मराठा बांधव आहे निश्चितच आजही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबतच आहे.
मग मनोजदादा जरांगे पाटील यांची भूमिका नेमकी चुकते कुठे, ज्याच्यामुळं आज ही जी पत्रकार परिषद आपण मनोजदादा जरांगे पाटील यांना वगळून घेण्यात आलेली आहे, नेमकी मनोजदादा जरांगे पाटील यांनी नेमकी कुठली भूमिका घ्यावी की ज्यामुळे एक सर्वसामान्य घरातलं नेतृत्व जे होतं प्रस्थापितांच्या विरोधात मराठा समाजानं अतिशय चांगल्या पद्धतीने सपोर्ट केलेलं महाराष्ट्रातलं एकमेव नेतृत्व, एकमेव चेहरा जो प्रामाणिकपणे आरक्षणावरती उपोषण करणारा चेहरा आहे, ह्या चेहऱ्याचं नेमकं चुकतंय काय, नेमकं कशा पद्धतीने ह्या सगळ्या घटनेकडे बघताय तुम्ही?
मनोजदादा जरांगेंचा जर त्याग बघितला किंवा समाजासाठी जर कार्य बघितलं आतापर्यंत आपण केलेलं, तर निश्चितच त्यांची चूक काढणे इतपत माझ्यासारखा तरी आंदोलक एवढा मोठा नाहीये की त्यांची कुठेतरी चूक काढू शकतो. कुठंतरी ज्या काही विविध मराठा समाजातल्या संघटना असतील ज्या मराठा आरक्षणासाठी आंदोलन करतात, रस्त्यावर उतरतात, त्यांच्या काहीतरी गोष्टींबद्दल म्हणजे त्यांच्यामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे की हे आंदोलन कुठपर्यंत चालवायचं, हे कुठंतरी याला एक शेवटच्या टप्प्यामध्ये गेलं पाहिजे, कुठंतरी आपल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे.
ओके.
आणि ह्या अवस्थेतूनच बाहेर पडण्यासाठी कुठंतरी आजची परिषद ती झाली असावी आणि त्यातून त्यांची हीच मागणी येते की आपल्याला ह्यातून चर्चा करावी लागेल. जरी ती बैठकीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील आज उपस्थित नसले तरी निश्चितच पुढील काळामध्ये त्या परिषदेतील लोक, संघर्ष समितीतील लोक मनोजदादा जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करून या पुढे जे काही आंदोलनाचा मार्ग असेल किंवा सरकारशी जे काही समन्वय साधायचा जो काही मार्ग असेल तो निश्चित त्याच्यावरती विचार केला जाईल.
संविधानिक लोकशाहीमध्ये आज तलवारींचं युद्ध नाही आहे कुठे. आज जे युद्ध आहे ते कागदोपत्री डॉक्युमेंटली युद्ध लढायचं आहे, ज्यासाठी EWS असो, SCBC असो किंवा अनेक समित्या ज्या नेमल्या त्या माध्यमातून कुणबी दाखल्याचा जो यशस्वी लढा मनोज दादांनी आज यशस्वी करून दाखवला, त्यांच्या माध्यमातून कुणबी दाखले अनेकांना मिळाले, अनेकांना शासकीय नोकरीमध्ये प्रतिनिधित्व मिळालं. परंतु हे प्रतिनिधित्व संविधानिक दृष्ट्या मराठा समाजाला पुरेसं नाहीये, कारण लोकसंख्येच्या प्रमाणात 50% प्रमाणात कुठल्याही समाजाला आरक्षण देण्याची जी तरतूद आहे त्या तरतुदीमध्ये मराठा समाज अजूनही संपूर्णरित्या एक लाभार्थी म्हणून दिसत नाही. आणि तो जो लढा आहे तो फक्त रस्त्यावरती किंवा आमरण उपोषण करून सुटणार नाही, हे कोल्हापूरच्या पत्रकार परिषदेतल्या आज अनेक कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. मला वाटतं तुम्ही सुद्धा रस्त्यावरच्या लढाईमध्ये होता, अनेक डॉक्युमेंटली न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सुद्धा तुम्ही अनेक ठिकाणी काम केलेलं आहे. नेमकं कशा पद्धतीनं मराठा समाज आरक्षणावरती दिशा आहे याबाबत तुमचं काय मत आहे?
निश्चितच 2016 पासून किंवा अण्णासाहेब पाटील यांनी ज्यावेळेस 22 मार्च 1983 रोजी पहिलं आंदोलन झालं आरक्षणाच्या बाबतीत, त्यानंतर 2016 कोपर्डीची घटना झाली आणि मराठा समाजातला जो उद्रेक आहे तो बाहेर आला आणि मग पुढे जाऊन आरक्षणाची मागणी चालू झाली.
आंदोलन
त्याचबरोबर ओबीसी जे आरक्षण आहे त्या धर्तीवरती मराठ्यांनाही सवलती मिळाल्या पाहिजेत एवढी माफक अपेक्षा घेऊनच हे आंदोलन चालू झालं. मग त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांच्या मागे समाज एकवटला आणि एक समाजाला नेतृत्व मिळालं, त्यातून पुढचं काम चालू झालं. खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर 2016 पासून आपण भरपूर रस्त्यावर उतरून आंदोलन केलं, परंतु खरं जे यश आहे ते मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात जे पहिल्या टप्प्यातलं यश आपण म्हणू की ज्याच्यामध्ये आपल्याला कुणबी दाखले, की जे कुणबी दाखले समाजाला मिळाले, पण त्याच्यामध्ये एक काय गोष्ट आहे की ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना कुणबी दाखले मिळत आहेत, त्या समाज ओबीसी मध्ये जात आहे, कारण की पहिल्यापासूनच कुणबीला ओबीसीचं आरक्षण आहे.
बरोबर, कुणबी दाखला मिळत आहे, तरतूद आहे त्याच्यामध्ये.
परंतु उर्वरित जे आरक्षण आहे, उर्वरित जो समाज आहे की ज्याला आरक्षण नाहीये, नोंद सापडले नाहीये, त्या समाज हा
ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या नाहीत असा वंचित समाज जो आहे त्यांचा प्रश्न आज प्रामुख्याने पुढे येत आहे आणि तो जो नाराज समाज आहे तो वेगळी भूमिका घेताना दिसतोय.
पुढे येतोय. बरोबर.
आणि
तो त्याच्यामध्ये काय होत आहे, या ठिकाणी मी एक आंदोलक म्हणून काम करत असताना ज्यावेळेस मराठा समाज हा कुणबीमध्ये जर तुम्हाला ऍड करायचं असेल तर जर म्हणजे ज्यावेळेस कुणबी दाखला नाहीये आणि जर ओबीसी मध्ये जर त्या समाजाला तर कुठंतरी एक कायदेशीर किचकट प्रक्रियेला त्या सर्व गोष्टीला सामोरं जावं लागतं. ते तिथं कुठंतरी आपलं आरक्षण जे नुसता मराठा समाज आहे त्याचं आरक्षण कुठंतरी थांबत आहे. तर एक मराठा युवक म्हणून हा परिषद घेण्यामागचा त्या लोकांचा उद्देश काय असेल हे जर बघितलं ना तर जे काही आरक्षण लागू केलं या सरकारने ESBCचं जे SEBC हा तर त्याच्यात SEBCचं आरक्षण लागू केल्यामुळं मराठा समाजातल्या मुलांना EWS आरक्षणाला मुकावं लागलं आणि मग कुठंतरी हेही आरक्षण देशात लागू झालं नाही आणि EWS ला पण कुठेतरी मुकावं लागलं.
SEBC EWS जे आरक्षण आहे, मुकावं लागलं.
त्याच्यामुळेच आज जी परिषद झाली त्यांना एक ह्या गोष्टीचं क्लॅरिफिकेशन पाहिजे. एक तर समाज आरक्षणात तरी गेला पाहिजे, एक त्याला एक वेगळं तरी आरक्षण मिळालं पाहिजे किंवा तो EWS मध्ये जरी
त्यांच्या तोंडून ओबीसी आरक्षणाचा एक त्यांच्या तोंडून मुद्दा आलेला आहे. ओबीसी आरक्षणामध्ये मराठा समाज पात्र आहे का, किंवा जे ओबीसी समाजामध्ये अनेक जाती ज्या समाविष्ट केलेल्या आहेत त्यांच्या अपात्रता किंवा पात्रता ह्या संदर्भात शासनाकडे कुठलाही डेटा नसून आज मंडल आयोग जे लागू झालं त्याच्यानंतर त्याची कुठलेही अपडेट जे आहे दर 5-10 वर्षांची त्याचं अपडेशन करायचं असतं, हा ते रचना करण्याचा जो विषय आहे तो न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आहे.
फेररचना केली.
अशा वेळेस आपण नेमकं मराठा आरक्षण हा जो विषय आहे तो नेमकं कशा पद्धतीने बघताय?
खरं तर कुठंतरी या सरकारशी समन्वय साधून या सगळ्या गोष्टींचं समाजाचं प्रेशर जास्त हे कुठंतरी सरकारवरती पडलं तर निश्चितच जे काय आरक्षण मराठा समाजाला भेटेल ते टिकवण्याचं काम ह्या सरकारचं राहील. आणि ते जर असं आपण त्यांच्यावरती जर समाज म्हणून प्रेशर डेव्हलप केलं तर निश्चितच कुठंतरी राज्य शासनाच्या माध्यमातून कुठंतरी आपल्याला हे आरक्षण लागू करण्यात येईल असं मला पण वाटतं. कारण गेलं जे आरक्षण जे दिलं गेलं होतं आपल्याला ते टिकलं नव्हतं.
टिकलं नव्हतं.
ते त्याला सुप्रीम कोर्टात मला माझ्या माहितीनुसार चॅलेंज झालं होतं आणि त्या ठिकाणी ते फेटाळण्यात आलं होतं.
हो हो, त्याला कुठलाही
पण ही जर जबाबदारी सरकार घेत असेल आणि ते जर टिकवून दाखवण्याचा जर प्रयत्न सरकार करत असेल तर निश्चित त्यांनाही कुठेतरी एक संधी देणं गरजेचं आहे, कारण असं मला तरी वैयक्तिक वाटतं.
सरकार, ज्या सरकारशी आपण बोलताय हा संघर्ष जवळजवळ 4 दशकापेक्षा जास्त आहे. मराठा आरक्षणा संघर्ष 4 दशकापेक्षा जास्त आपण बघतोय. ह्या 4 दशकामध्ये आज नाही म्हणलं तर अनेक सरकार आली, अनेक पक्षांची, राजकीय पक्षांची सरकार आली गेली. आता केंद्रात आणि राज्यात सुद्धा भाजपा सरकार आहे आणि मराठा आरक्षणाच्याच मुद्द्यावरती 2012-13 साली खूप मोठा संघर्ष आपण राज्यानं बघितलेला आहे आणि त्या संघर्षामुळेच भाजपा जे आहे ते केंद्रात आणि राज्यात सत्तेत दिसतंय. कारण मराठा आरक्षणावरती अनेक राजकीय पक्षांनी पोळ्या भाजून घेतलेल्या दिसतात. मग मला काय वाटतं, आज जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये जे लोक बोलणारे होते ती सदनगृहातली होती.
बरोबर.
त्यांच्या गळ्यामध्ये जर आपण बघितलं तर सोन्याच्या साखळ्या होत्या, हातामध्ये सोन्याची कडी होती, त्यांच्याकडे मोठमोठ्या गाड्या आहेत. मग असे लोक आरक्षणाचे लाभार्थी जे राजकीय पोळ्या भाजण्यासाठी मराठा आरक्षण चळवळीचा दुरुपयोग करतात, तेच लोक आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे सुद्धा खूप मोठ्या चारचाकी त्यांच्या ताफ्यामध्ये दिसतात. मग त्यांच्यावरती सुद्धा आरोप केले जातात की ह्याच्या पाठीमागे नेमकं अर्थकारण काय, आणि जे खरेच गरजू आहेत, ज्या आरक्षणाची ज्याला गरज आहे तो कधीही फक्त आरक्षणासाठी रस्त्यावरच आरक्षण आंदोलन करताना दिसतो. आज तुमच्या आमच्यासारखा कार्यकर्ता आपलं म्हणणं मांडण्यासाठी सरकारपर्यंत पोहोचू शकत नाही. मग हा प्रश्न राजकीय आहे का सामाजिक आहे?
मी प्रेस चालू होण्यापूर्वीच, आपल्याला ही मुलाखत चालू होण्यापूर्वीच सांगितलं की समाज हा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत आहे, परंतु या समाजामध्ये एक सधन असा पण वर्ग आहे आणि नाही म्हणलं तरी आंदोलनाला त्यांचाही कुठेतरी एक वाटा असतोच.
बर, सदन वर्ग आहे,
म्हणजे ज्या पद्धतीने एखादं आंदोलन उभं राहतं त्याच्यामध्ये तन मन धन देणारी मंडळी लागतात आणि निश्चितच कुठंतरी ज्यावेळेस हे सगळं आंदोलन मराठा समाजाचं उभं राहिलं, आपण मुंबईला धडक दिली, त्याच्यामध्ये कुठेतरी हा जो सधन समाज होता यांनी काही ना काहीतरी निश्चितच त्याचं कॉन्ट्रीब्युशन समाज म्हणून याच्यामध्ये दिलेलं आहे.
पाठिंबा आहे, पाठिंबा लागतो, दिले.
त्यामुळे त्यांना असं आपण सधन आहोत म्हणून त्यांचं कुठेतरी काही चुकतंय असं आपल्याला म्हणता येणार नाही, परंतु समाजाचं नेतृत्व हे मनोजदादा जरांगे पाटीलच राहतील अशी माझी आशा आहे.
बर, 100% आज प्रामाणिक माणूस मनोजदादा जरांगे समाजाचं नेतृत्व म्हणून समोर आलेला आहे. विधानसभेला ज्यावेळेस त्यांनी सांगितलं समाजाला की आपण निवडणुका लढवायच्या, तर आणि एकंदरीतच एकाच रात्रीत त्यांनी माघार घेतली. मग मराठा समाज जो राजकारणी आहे बरोबर, तो नाराज झालेला आहे. आज राजकारणी समाजाचं एक खूप मोठी आशा होती मराठा समाजाच्या की मनोजदादा जरांगेच्या नेतृत्वाखाली आपल्या अनेक पदं जी आहेत, अगदी आमदारकीची जी पदं मिळवायची होती त्यांना ती आशा होती, ती मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यात निराशेत बदलली. मग तो जो निराश वर्ग आहे तोच परत मनोजदादा जरांगे पाटील यांना पॅरलल काम करतोय का, किंवा ह्याच्या पाठीमागे काय राजकारण दिसतंय का तुम्हाला?
ज्या पद्धतीने आता जे काही राज्यामध्ये घटना होत असतात त्यामध्ये राजकारणाचं वलय नसतं अशी कुठलीच गोष्टी नाही.
मयत संतोष देशमुख प्रकरण जर आपण बघितलं,
हा, अगदी ते जरी प्रकरण तुम्ही बघितलं तर त्यालाही कुठेतरी राजकीय किनार आहे. अगदी आरोपींना कुठेतरी लपवण्यापासून त्यांना कुठेतरी सहाय्य होत आहे. हे आजही बातम्या कळतात.
अजूनही नाही नाही त्याला
अजून त्यातला एक जो आरोपी आहे तो अजून कृष्णा आंधळे, तो अजून फरार आहे.
फरार आहे, हा
याच्यामध्ये वाल्मिक कराड सारखा आरोपी, त्याच्यावरती 307 गुन्हा दाखल व्हायला पण कितीतरी कालावधी गेला. पहिल्यांदा त्याच्यावरती फक्त खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला, तोही एक महिन्यापूर्वीचा. म्हणजे निश्चितच ज्या काही आंदोलनामध्ये गोष्टी घडत असतात त्याला राजकीय किनार ही येतच असते, कारण राजकारणात आणि समाजकारण हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं मला वाटतं.
येतच असत दोन बाजू.
आणि त्यामुळे कुठेतरी असू पण शकतं हे जे काही लोक आहेत हे राजकीय प्रेरित पण असू शकतात, परंतु फक्त आपण एकच अँगल न बघता ही लोक राजकीय प्रेरित आहेत आणि ह्यांना बाजूला काढा असं नाही. त्यांच्या म्हणण्यामध्ये जर तथ्य असेल तर कुठेतरी आपल्याला त्यांच्याही गोष्टी ऐकून चालून विचार करून समाजाला न्याय द्यायचं काम या पुढील काळात करावं लागेल. निश्चितच याच्यावरती मनोजदादा जरांगे तर खूप मोठे आहेत, त्यांचे विचार पण मोठे आहेत, त्याग पण मोठा आहे, ते कुठेतरी निश्चितच या सर्व गोष्टीचा विचार करतील.
मनोजदादा जरांगे पाटील हे जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वामध्ये नेमकी काय त्यांना कमतरता भासली हा त्यांचा वैयक्तिक विषय, परंतु येणाऱ्या राजकारणामध्ये आता अलीकडच्या एवढ्या 2-3 महिन्यामध्ये नगरपालिका असो, स्थानिक स्वराज्य संस्था असो, ह्या निवडणुका जिंकण्यासाठी परत ह्या मराठा आरक्षण मुद्द्याचा जो वापर आहे तो करण्यासाठी अशा पद्धतीचे जे परिषद असो, चिंतन परिषद असो, ह्या मुद्द्यावरतीच आपली राजकीय पोळी भाजायचं जे काम आहे ते अनेक दशकं करण्यात आलेले आहे. मग हा मुद्दा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये असो किंवा जे संसदीय सभा आमदार आहेत, संसदेमध्ये काम करणारे, विधानसभेमध्ये काम करणारे जी लोक आहेत ती तिथे मांडताना का दिसत नाहीत? ह्या बाबतीत तुमचा अनुभव काय आहे की जी लोक आपण निवडून देतो, मराठा आरक्षणासाठी आपण जी लोक निवडून देतो त्यांच्याकडनं अपेक्षा असतात की हा मुद्दा त्यांनी संवैधानिक मार्गानं तिथे सोडवावा, ह्या बाबतीत तुमचा अनुभव काय?
निश्चितच यामध्ये तुम्ही म्हणताय त्याच्यामध्ये तथ्य आहे की जे काही राजकारणी आहेत ते जोपर्यंत मत मिळवायचंय तोपर्यंत समाजाचा वापर करतात, मग तो कुठलाही समाज असो, फक्त मराठा समाजाच्या बाबतीतच नाही तर आपण धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला जरी विषय बघितला तरी राजकारणी हे फक्त लाभ घेण्यापुरते असतात मताचा.
बरोबर,
ज्या दिवशी त्यांना त्याचा लाभ मिळतो त्यांचे पुढचे 5 वर्ष सिक्युअर होतात, त्याच्यानंतर तो हा मुद्दा विसरून जातात आणि तो मुद्दा मग जे काय आपले संविधानिक जे काय विधानसभा असेल, संसद असेल, या ठिकाणी ते निश्चितच याच्याबद्दल आवाज उठवतच नाहीत.
विसरून जातात.
त्यामुळं समाजाचं नेतृत्व निश्चितच भक्कमपणे उभं असणं खूप गरजेचं आहे. आणि मराठा समाजाला इतक्या वर्षातून जे काही मनोजदादांच्या माध्यमातून नेतृत्व उभं राहिलं, पण त्याच्यामध्ये काही त्रुटी असल्या नसल्या तरी सुद्धा समाजाने त्यांच्या मागं उभा राहिलं पाहिजे, हे माझं एक मत आहे.
काल परवा रमेश केरे पाटील ज्यांनी औरंगाबादमध्ये सभा घेतली त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलं की मनोजदादा जरांगे हे मराठा समाजाचं सामाजिक नेतृत्व आहेच, परंतु ते राजकीय नेतृत्व नाही. मराठा समाजाचं राजकीय नेतृत्व कोण असावं आणि हे राजकीय नेतृत्व ज्यावेळेस विधानसभा असो किंवा विधान परिषद असो या ठिकाणी या प्रश्नावरती काम करणार विनायक मेटे ज्यावेळेस विधान परिषद सदस्य होते, कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज यांनाही 10 वर्ष ती पदं मिळालेली आहेत. मग हा प्रश्न राजकीय अस्मितेचा आहे, निश्चितपणे मराठा समाजाच्या अस्मितेचा आहे का हा प्रश्न फक्त राजकीय पोळी भाजून घेण्यासाठीच आहे?
नाही, हा याच्यामध्ये जर तुम्हाला कुठल्याही गोष्टीवरती न्याय मिळवायचा असेल तर आंदोलनच महत्वाचं असतं असं मला तरी निश्चित वाटतं. कारण की यामध्ये कसं होतं, जरी उद्या निवडून येणारा आमदार हा जरी मराठा समाजाच्या टॅगवरती निवडून आला तरी तो विधानसभेमध्ये त्या ताकदीनं तो प्रश्न उठवणार आहे का नाही, का त्यालाही परत सत्तेची लालसा त्याच्या मनामध्ये उत्पन्न होणार आहे हे आपण सांगू शकत नाही.
लालसा आहे.
ज्या पद्धतीने चळवळ टोकाची भूमिका घेऊ शकते, चळवळीला धार असते, त्या पद्धतीने राजकारण्यांच्या बोलण्याला, चालण्याला किंवा जे काही विधानसभेत ते म्हणणं मांडतात त्याला धार नसते.
बर,
त्याला कुठेतरी एक त्यांच्या सत्तेचं, त्यांच्या खुर्चीचं समीकरण लक्षात ठेवून त्या गोष्टी मांडत असतात.
जुळवायचं असतं. पक्षीय समीकरण, सत्तेची गणितं जुळवताना त्यांना हा प्रश्न महत्वाचा वाटत नाही.
बरोबर.
आणि येणाऱ्या काळामध्ये आता जसं आपण पत्रकार परिषद बघितलं की कुठवर आपण रस्त्यावरचं आंदोलन किंवा उपोषण करणार, हीच उपोषण किंवा आंदोलन करून हा प्रश्न गेले 40 वर्ष सुटलेला नाही पूर्णपणे. मग मला वाटतं की हा प्रश्न नेमका न्यायालयात सुटेल का, याबाबत तुम्ही किती आशादायी?
आता जर आपण न्यायालयाची जर व्यवस्था बघितली आपल्या भारतातली, तर किती प्रकरण आता न्यायालयात तडकाफडकी सुटलेली आहेत.
बरोबर.
जसं तुम्ही मधल्या काळामध्ये पक्ष आपल्या पक्ष फोडण्यात आले, त्यांचे निकाल काय काहींचे अजून लागलेले नाही.
लागलेलं नाही.
काल परवा जर बघितलं आपण तर एक मंत्री आहेत, मी नाव घ्यायचं टाळतो, पण त्यांना शिक्षा लागली, त्याच्यावरचाही त्यांना मग त्यांच्या आमदारकीचं निलंबन होणार, मंत्रिपदाचं निलंबन होणार, हे सुद्धा आता म्हणजे कोर्टाच्या आदेश ज्यावेळेस प्राप्त होईल त्यावेळेस मी देईल असं विधानसभा अध्यक्षांनी पण सांगितलं. मग कोर्टाच्या प्रणालीवरती किती आपण निश्चितच त्या मार्गातून तर जावंच लागणार आहे आपल्याला.
विश्वास ठेवा,
आपण कसं म्हणतो की त्या मांडवाखालनं आपल्याला जावंच लागतं, त्या मांडवाखालनं निश्चित आपल्याला जावं लागणार आहे.
जावंच लागणार.
परंतु ते करत असताना कुठंतरी राज्य शासन, केंद्र शासन जोपर्यंत या सर्व गोष्टीला पोषक होत नाही तोपर्यंत समाजाचे प्रश्न सुटण्याचा मार्ग मोकळा होत नाही, अशी तरी माझी धारणा आहे.
हे होते अक्षय तावरे, मराठा समन्वयक. आज त्यांच्या बोलण्यातून स्पष्टपणे जाणवलेलं आहे की संविधानिक लोकशाहीमध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अभ्यासू नेतृत्व जे निवडून जातात, जे निवडून दिले जातात त्यांच्यामध्ये तेवढी पात्रता नसते. त्यांची बौद्धिक क्षमता, त्यांची शैक्षणिक पात्रता आणि ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर सगळा वर्चस्ववाद जो आर्थिकदृष्ट्या असो किंवा पक्षीय राजकारणाचा असो, ह्या सगळ्या गोष्टी शेवटी येतात ह्या सत्तेच्या केंद्रावर. आणि मला वाटतं आज न्यायालयाची जर भूमिका आपण तपासली तर न्यायालय सुद्धा जनतेची विश्वासार्हता म्हणजे गमावून बसलेले आहेत. मग प्रामाणिक नेतृत्व म्हणून दादा जरांगे पाटील हे जरी अशिक्षित असलं तरी ते आज सर्वसामान्य आंदोलकाला अतिशय जवळचं वाटतं. प्रश्न सोडवण्यासाठी सुशिक्षित असणं, एखादे खूप मोठा तज्ज्ञ असणं हे महत्वाचं नसून स्वतःशी प्रामाणिक असणं हे महत्वाचं आहे. निश्चितपणे अक्षय तावरे आपण आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलवरती व्यक्त झालात आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ह्याच प्रश्नासाठी आपण लढताना दिसाल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.